नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये शेजारी कंपनीची संरक्षक भिंत तोडल्याप्रकरणी अंबड एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अवधूत टेक्नोक्राफ्ट कंपनीने राहुल पॅकवेल इंडस्ट्रीजची भिंत पाडल्याचा आरोप करण्यात आलाय. अंबड औद्योगिक वसाहतील अग्निशमन दल केंद्राच्या मागे अवधूत कंपनी आणि राहुल पॅकवेल इंडस्ट्रीज या दोन कंपन्या शेजारी शेजारी आहेत. अवधूत कंपनीनं त्यांच्या बाजूला भिंत उभारण्यासाठी खोदकाम सुरू केलं होतं. या दरम्यान राहुल पॅकवेल कंपनीची संरक्षक भिंत कोसळली. या घटनेमुळे दोन्ही कंपन्यांमध्ये वाद सुरू झाला. हा वाद मिटेनासा झाला, त्यामुळे थेट पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. अवधूत टेक्नोक्राफ्ट कंपनीचे मालक विनीत पोळ यांनी सांगितलंय की राहुल पॅकवेल कंपनीची भिंत सोळा वर्ष जुनी होती. त्यांच्या शेजारी आम्हाला आमची भिंत उभारायची होती, त्यासाठी आम्ही खोदकाम करत होतो, त्यामुळे त्यांची भिंत कोसळली. आम्ही कुठल्याही प्रकारचे बेकायदेशीर काम केलं नाहीये. पोलीस योग्य तो तपास करतील. तर दुसरीकडे राहुल पॅकवेल इंडस्ट्रीजचे मालक संजय सूर्यवंशी यांनी अवधूत कंपनीवर गंभीर आरोप केले आहेत. ते म्हणाले, अवधूत टेक्नोक्राफ्ट कंपनी आमच्या भिंतीलगत आहे. आम्ही या ठिकाणी ऑल कंपाऊंड उभारली आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता त्यांना देखील ऑल कंपाऊंड करायची होती, त्यामुळे त्यांनी खोदकाम केलं. त्या खोदकामामध्ये त्यांनी जाणीवपूर्वक आमची ऑल कंपाऊंड तोडून टाकली. यामुळे कंपनीची सुरक्षा वाऱ्यावर आली आहे. भविष्यामध्ये काही अनुचित प्रकार घडल्यास त्याला जबाबदार कोण? कंपनी मालक विनीत पोळ यांनी हा प्रकार जाणून बुजून केला आहे असा आरोप त्यांनी केला. यावर पोलिसांनी या त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. या प्रकरणी पोलीस प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.